नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी रडतच आतल्या सोफ्यावरती झोपून जाते आणि इकडे अर्णव बाहेर बसलेला असतो. अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी झोपेत कुडकुडत असते हे तो बघतो. तो ईश्वरीच्या अंगावरती पांघरून टाकतो. मगाशी ईश्वरी जे काही बोलली ते त्याला आठवतं. अर्णव मनात म्हणतो, हिला काहीच माहिती नाहीये काय नेमकं आहे ते, सत्य तिला काहीच माहिती नाहीये. आता हिला कसं समजवू तेच कळत नाहीये. अर्णव थोडा वेळ तिच्याकडे बघतो आणि बाजूला निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी अंजलीला राकेशची काळजी वाटत असते. ती सारखं त्याला फोन ट्राय करते, पण राकेश काही फोन उचलत नसतो. अविनाश अंजलीकडे येतो. अंजली म्हणते, मामा आता मला खूप टेन्शन यायला लागले, हे फोनच उचलत नाहीयेत आणि फोन लागला तरी कट करतायत, उचलतच नाहीयेत. काय करायचं आता? इथे चिंटूचं लग्न पार पडलं तरी यांचा पत्ता नाही अजून. अविनाश मनात म्हणतो, आता तर राकेश इथे फिरकणारच नाही. अंजली म्हणते, मला यांची काळजी वाटते. अविनाश म्हणतो, अंजली तू इतकी का काळजी करतेस? आणि हे बघ, जावई बापूंचं हे पहिल्यांदा आहे का नवीन आहे का? अगं त्यांचं नेहमीच हे असं आहे. त्यांना एखादा फोन येतो आणि मग ते अर्जंट कामासाठी निघून जातात आणि या सगळ्याची आपल्याला सवय आहे ग. आणि अंजली, आतापर्यंत तूच आम्हाला म्हणायचीस ना काळजी करू नका, आणि तू आता एवढी काळजी करतेस. अंजली म्हणते, मामा अशी कशी काळजी करू नको? अरे घरात इतकं सगळं घडलंय आणि त्यांना काहीच माहिती नाहीये. त्यांना असं वाटतंय की आज चिंटूचं लग्न आहे, पण कालच चिंटूचं लग्न झालंय हे काही त्यांना माहितीच नाही ना. काय करू मी आता? ते एखाद्या प्रॉब्लेम मध्ये तर अडकले नसतील ना? अविनाश म्हणतो, हळूहळू जरा शांत हो. अगं किती काळजी करतेस. हे बघ अंजली, आता तुझी तब्येत जपायची. तू काय आता एकटी नाहीये. तू तुझा आणि तुझ्या पोटातल्या बाळाचा विचार करायचायस आणि सारखं आनंदी राहायचं, हसत राहायचं. अंजली उदासच असते. अविनाश म्हणतो, बरं मी एक काम करतो, पुढच्या तासाभरात मी जावई बापूंना शोधून आणतो आणि त्यांना चांगलंच फायलावर घेतो, मग तर झालं ना. अविनाशच्या बोलण्यामुळे अंजलीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. अविनाश राकेशला शोधायला निघून जातो. तर इकडे ईश्वरीला जाग येते. ईश्वरी उठून बसते आणि आपल्या अंगावरचं पांघरून बघते आणि तिला समजतं की अर्णवने आपल्या अंगावरती पांघरून टाकले. ईश्वरी त्या रूमकडे बघत राहते. तर इकडे अर्णव आवरून देवघरात येतो. आजी देवपूजा करत असतात. अर्णव आजींशी बोलण्याचा प्रयत्न करतो.
अर्णव म्हणतो, आजी प्लीज शांतपणे माझं ऐकून घे. अगं जे काही झालं ते आता बदलता येणार नाही आणि माझी इच्छा विचारशील तर मला बदलायचंच नाहीये. पण आजी प्लीज तू अशी रागावू नकोस ना. आणि तुला माहितीये तू नाराज असलेलं मला सहन नाही होत. आजी म्हणते, तुला काय म्हणायचंय रे, कसलाही पुढचा मागचा विचार न करता तू एवढा मोठा निर्णय घेतलास आणि आम्ही मान्य करायचं. अर्णव म्हणतो, मला माहितीये तुम्हाला असं वाटतंय की मी चुकलोय, पण आजी अगं मला वाद नाही घालायचं, मी चुकलेलो नाहीये, पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ तर लागेल ना. आजी म्हणतात, तू आणि ईश्वरी फार वेगळे आहात, तुमची पत्रिका सुद्धा जुळली नाही आणि याच गोष्टीची मला भीती वाटते. अर्णव म्हणतो, आजी तुला पण चांगलंच माहिती, हे पत्रिका नशीब वगैरे मी मानत नाही आणि आपलं नशीब आपण लिहित असतो, देव लिहित नसतो. आजींना अर्णवच्या बोलण्याचा राग येतो. आजी तिथून निघून जातात आणि तिकडे वल्लरी येते. वल्लरी अर्णवला म्हणते, अर्णव चिडल्या नाही. अरे अर्णव, तुझ्या हळदीमध्ये तू त्या ईश्वरीला थेट बायको म्हणून घरी घेऊन आलास आणि मग हे होणारच होतं आणि तू त्या मुलीला अचानक असा घेऊन आलाय म्हटल्यावरती. अर्णव म्हणतो, मामी घेऊन आलाय असं म्हणू नकोस, ती आता माझी बायको आहे. वल्लरी म्हणते, तेच ते, पण ज्या विश्वासाने तू त्या मुलीला या घरामध्ये घेऊन आलायस ना, त्याच मुलीमुळे या घरामध्ये फूट पडली, हे तुला दिसत नाहीये का? आणि अर्णव मला खरं खरं सांग, ती मुलगी हे घर नाते वगैरे जपू शकेल का? हे घर सांभाळू शकेल का ती? बाकीचं सगळं जाऊ देत, पण लग्नानंतरचा तिचा पहिला दिवस आहे सासरी. पण मॅडम अजून खोलीतून बाहेरच आले नाहीयेत. अर्णव म्हणतो, मामी आशीर्वाद देण्यासाठी तू तर नव्हतीस ना, लग्नानंतर मग होतीस तू तिकडे. आणि हे बघ, ईश्वरी या घरामध्ये नवीन आहे, त्यामुळे तिला आपल्या सगळ्यांना समजून घ्यावं लागणार आहे आणि ती माझी बायको आहे हा फॅक्ट नाकारता येणार नाही. आणि मामी तुझ्याकडून एवढं तर मी अपेक्षा करूच शकतो ना ग. आणि माझी अजून एक अपेक्षा आहे, तू तिला समजावून घेशील. वल्लरी काहीच बोलत नाही. अर्णव तिथून निघून जातो. वल्लरी मनात म्हणते, बापरे, म्हणजे हे नेमकं काय होतं? टोमणा होता का धमकी होती का हा खरंच मनापासून बोललाय? जाऊ देत, काही झालं ना तरी मी त्या ईश्वरीला या घरामध्ये टिकू देणार नाही. तर इकडे अर्णव ईश्वरीची बॅग घेऊन तिच्याकडे येतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, तुझी बॅग तिथे कारमध्ये होती. ईश्वरी आपली पर्स घेते आणि अर्णवला म्हणते, मला आवरायचंय त्यामुळे तुम्ही. अर्णव म्हणतो, जातो मी बाहेर.
आणि टॉयलेट ड्रेस तिथे आतमध्ये आहेत. ईश्वरी म्हणते काय? अर्णव म्हणतो टॉयलेट ड्रेस, शॅम्पू, कंडिशनर, साबण, फेसवॉश, टूथपेस्ट सगळं काही बाथरूममध्ये आहे, पण ते सगळे मेल प्रोडक्ट्स असतील. मी तुमच्यासाठी फिमेल प्रोडक्ट पाठवून देतो. तुला अजून कशाची गरज लागली तर मला सांग, मला आवाज दे. ईश्वरी म्हणते चार्जर लागेल मला, माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. अर्णव म्हणतो स्विच ऑफ तर सगळंच झालंय, पण जर. ईश्वरी म्हणते बस, मला चार्जर हवंय, ज्ञान नकोय. देणार आहे ना चार्जर? अर्णव म्हणतो ड्रॉवर मध्ये ठेवलंय, स्वतः हाताने घे. अर्णव बाहेर निघून जातो आणि अविनाश राकेशचा कुठे पत्ता लागतोय का ते बघत असतो. अर्णव विचारतो मामा राकेशचं काही अपडेट वगैरे? अविनाश म्हणतो नाही ना, तो गायबच आहे. आपली माणसं सगळीकडे शोधतायत पण त्याचा कुठेच पत्ता नाहीये. अर्णव म्हणतो तो लपून बसला असेल कुठेतरी. आता ईश्वरी इकडे आली ना, मग काय तो इकडे येणारच नाही. अविनाश म्हणतो पण आपली अंजली ती काळजीमध्ये आहे ना. अर्णव तिला शांत करण्यासाठी काहीतरी सांगून तिला शांत करतोय मी, पण हे किती दिवस चालणार आहे? तो जर आला नाही तर तिची अवस्था बिघडत जाणार आणि हे त्याला चांगलंच माहिती. अर्णव म्हणतो तेच तर ना, आता काहीच कळत नाहीये. ताईला कसं आणि काय समजवायचं? अविनाश म्हणतो हे सगळं काही तो मुद्दामून करतोय, त्याला माहितीये तो गायब झाला की अंजलीला त्रास होईल आणि आपण प्रेशरमध्ये येऊ. अर्णव म्हणतो नाही मामा, आता प्रेशर आपण नाही घ्यायचं, प्रेशर त्याने घ्यायचं. ईश्वरी आता 24 तास माझ्या डोळ्यासमोर असणार, त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहोत आणि तो डेंजर झोनमध्ये आहे. आणि तू ताईची काळजी नको करूस, आपण सगळे आहोत तिच्या सपोर्टसाठी. अविनाश म्हणतो पण अर्णव आपल्याला सगळं माहिती, पण ती अंधारात आहे, तिला अनेक प्रश्न पडले, त्याचं काय? आता तिची ही काळजी वाढत जाणार आहे. अर्णव म्हणतो आपण काहीतरी खोटं कारण सांगून सगळं काही सांभाळून घेऊ. राकेश इथे नसला ना तरी पण आपल्याला ताईची काळजी घ्यावी लागणार आहे आणि टेन्शन आता आपण नाही घ्यायचं तर टेन्शन त्याने घ्यायचं. तर थोड्या वेळाने अर्णव आपल्या रूममध्ये येतो. तो ईश्वरीसाठी कपाटामध्ये जागा करत असतो. तेवढ्यात ईश्वरी ओली चिंब होऊन बाथरूम मधून बाहेर पडते. अर्णव म्हणतो हे काय आहे, तुमच्या इथे काही कपडे घालून आंघोळ करतात का? ईश्वरी म्हणते तुमच्या इथे ना काहीच धड नाहीये. मी नळ चालू करायला गेले आणि शॉवर ऑन झाला. माझ्या डोक्यावरती बरसात चालू झाली.
किती प्रयत्न केले तरी तो शॉवर बंदच होत नव्हता. तो नॉक जोरात बंद करायला गेले तर तो तुटून माझ्या हातामध्ये आला. आणि काय हो, असा कसा शॉवर ऑन राहिला? अर्णव म्हणतो, मी रोज शॉवरच घेतो. ईश्वरी म्हणते, मला माहिती तुम्ही हे सगळं काही मुद्दाम केलंय, मी अशी भिजावी ना म्हणून. अर्णव म्हणतो, शटअप, तुला शॉवरचा नॉक बंद करता येत नाही तर माझी काय चूक आहे? का अशीच आता पटर पटर करत बसणार आहेस की कपडे चेंज करणार आहेस? ईश्वरी म्हणते, हो हो बदलते ना मी कपडे, नाहीतर 4-5 बॅग भरून घेऊन आले ना मी कपडे इथे. घरातून निघताना काय आकाशवाणी झाली होती? ईशू अर्णवजी तुझ्याशी लग्न करणार आहेत म्हणून घरातून बॅग भरूनच बाहेर पड. अर्णव म्हणतो, प्लीज नीट बोल जरा. आणि हे काय ग, नीट पण सांगू शकली असतीस ना. आकाशवाणी काय आकाशवाणी? अर्णव आपला टॉवेल देतो आणि म्हणतो, हा टॉवेल घे आणि अंग पुस, सर्दी होईल तुला. ईश्वरी म्हणते, नकोय मला तुमचा टॉवेल वगैरे काही. या टॉवेलमध्ये मुद्दाम तुम्ही खुजलीची पावडर टाकली असेल तर. अर्णव म्हणतो, प्लीज गप आणि हा टॉवेल घे. ईश्वरी म्हणते, नाही घेणार मी टॉवेल. अर्णव चिडतो आणि अर्णव म्हणतो, तुझ्या डोक्यात इंदोरी पोहे भरलेत, एकतर मला तुझी काळजी वाटते आणि त्यात तू. ईश्वरी म्हणते, तुम्हाला जर काळजी वाटली असती ना तर तुम्ही हे असं वागलाच नसतात. अर्णव म्हणतो, मला तुझी काळजी वाटते म्हणूनच तुला टॉवेल देतोय, आता हा टॉवेल घे आणि अंग पुस. अर्णव ईश्वरीच्या हातावरती टॉवेल ठेवतो. ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितले माझ्यावरती हक्क गाजवायचा नाही. ईश्वरी टॉवेल परत देऊन टाकते. ईश्वरी म्हणते, जगासाठी तुम्ही माझा नवरा आहात, पण मी तुम्हाला नवरा मानत नाही. अर्णव नम्रताला फोन लावतो. तो नम्रताला म्हणतो, नम्रता प्लीज ईश्वरीचे कपडे बॅगमध्ये भरून पाठवून दे ना. नम्रता म्हणते, हो पाठवते ना, आणि जमलं तर अजून एक काम कर, जमलं तर कॉमन सेन्स, पेशन्स, जिभेला लावायला मोठा ब्रेक आणि थोडी बुद्धी पण पाठवून दे. ईश्वरी तुला काय हवंय का? ईश्वरी म्हणते, हो डोक्याला थोडी शांतता हवी. अर्णव म्हणतो, डोक्याला थोडी शांतता पण पाठवून द्या. ईश्वरी अर्णवच्या कानाचा फोन काढून घेते आणि नम्रताला ते सगळं काही सांगते. घरून काय काय पाठवायचंय ते सगळं काही सांगते. तर इकडे अंजली टेन्शन मध्ये असते आणि अविनाश तिच्याकडे येतो. अविनाश म्हणतो, सॉरी अंजली, पण तुला बरं वाटावे म्हणून त्या नीच माणसाची बाजू घेऊन मला बोलावं लागतंय. अविनाश फोनवर बोलायचं नाटक करत अंजलीकडे येतो. तो म्हणतो, जावई बापू हा देतो आम्ही फोन. अंजली म्हणते, दे ना मामा फोन. अविनाश फोन कट झाल्याचं नाटक करतो. अविनाश म्हणतो, रेंज गेली पुन्हा. अंजली म्हणते, काय आहे मामा हे सगळं, आणि त्यांनी तुला का फोन केला, कुठे आहेत ते? अविनाश म्हणतो, सांगतो सगळं सांगतो.
अंजली, अजिबात काळजी करू नको. तुला माहितीये ना, ती डोंगराळ भागातली शेतकऱ्यांची केस आली होती. अगं तिथे पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम झालाय आणि त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं आणि तिकडे गेल्यानंतर त्यांना कळलं त्यांच्या फोनची बॅटरी डाऊन झाली. कसाबसा फोन चार्ज केला तर गावामध्ये रेंजच नाही. आता हायवेला आले आणि त्यांनी फोन केला आणि आता बघ ना, फोनची रेंज पुन्हा गेली. आणि अंजली, आता तुला कळलंय ना, ते सुखरूप आहेत, मग टेन्शन नाही घ्यायचं. आता चेहऱ्यावरती मस्त स्माईल आणायचे. आणि अंजली, आता तुझ्या भावाचं चिंटूचं लग्न झालंय, मग लग्नानंतरचे नवरा नवरीचे खेळ राहिलेले विधी ते व्हायला नको का? अगं अंजली, काल रात्री नाही का आपलं ठरलं होतं सगळं काही नॉर्मल व्हायला हवं. घरामध्ये सगळं नॉर्मल करायचं असेल तर हे विधी करावे लागतील. तुला काय वाटतंय? अंजली म्हणते, हो, मी आजींशी बोलून बघते. अंजली आजींशी बोलायला जाते. तर इकडे अर्णव ईश्वरीला आपले कपडे देतो आणि तिला म्हणतो, जोपर्यंत तुझे कपडे येत नाहीत तोपर्यंत हे कपडे घालू शकतेस तू. ईश्वरी म्हणते, काहीच गरज नाहीये. त्या अर्णव म्हणतो, नको तिथे नको तेवढा चालणारा मेंदू तू अनइन्स्टॉल केलायस का? हे ओले झालेले कपडे चेंज कर, नाहीतर तुला त्रास होईल. ईश्वरी म्हणते, होऊ दे त्रास. एवढा मोठा त्रास समोर असताना बाकी जगातील कुठलाही त्रास मला सहन होणारच नाही. ईश्वरीला शिंका यायला लागतात. अर्णव तिच्या हातातून टॉवेल ओढून घेतो आणि तिच्या अंगावर टाकतो. ईश्वरी म्हणते, हे काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतो, हट्टी मुलांशी जसं वागतात ना तसंच मी करतोय. आता हे कपडे घे आणि कपडे चेंज कर, नाहीतर तुला सर्दी होईल. ईश्वरी म्हणते, मुळात मी तुमचे कपडे का घालू? अर्णव म्हणतो, कारण हे सुकलेले कपडे आहेत. तू पुढच्या 2 मिनिटात कपडे चेंज करणार आहेस, समजलं का? ईश्वरी अर्णवच्या हातातून कपडे घेते. अर्णव म्हणतो, गुड, मी बाहेर थांबतोय, कपडे चेंज करून घे. अर्णव बाहेर निघून जातो. ईश्वरी विचार करते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, हॉलमध्ये आजी वल्लरी आणि मामी बसलेले असतात, ते बोलत असतात. आजी वल्लरीला म्हणतात, परंपरा तर अर्णवने पाळली आहे त्याच्या आई वडिलांची. वल्लरी आजींना म्हणते, म्हणजे अर्णवच्या वडिलांनी जशी आपली सात्विका ताईची फसवणूक केली होती तसंच अर्णव आता आपल्या सगळ्यांची फसवणूक करतोय. आई, तुम्हाला हे असंच वाटतंय का? अर्णव हे सगळं ऐकत असतो. तर इकडे राकेश नम्रताला भेटतो. तो नम्रताला म्हणतो, त्या अर्णवने सगळ्यांना फसवले आणि एवढी साधी गोष्ट कशी काय कळत नाही तुम्हाला? नम्रता म्हणते, तुम्हाला जाब विचारायचंय का त्यांना? मग एक काम करा, मी तिकडेच चालले अर्णवच्या घरी, तुम्ही चला माझ्यासोबत.
राकेश खूपच घाबरतो, तिकडे जायचं नाव नको असं त्याला वाटत असतं. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.